वो मारहान पोलीस कडे पत्रकार शिबीगाळ व मारहाण शिष्टमंडळाची पोलीस अधिक्षकांकडे धाव अहिल्यानगर शहरातील कोतवाली पोलीस स्टेशनचे डीबी इंचार्ज पोलीस अधिकारी गणेश देशमुख यांनी शिबीगाळ व मारहान व धमकी दिल्याच्या घटनेने पत्रकार वर्गात तीव्र संतापाची लाट उचलली आहे या प्रकरणाचा निषेध नोंदवून पत्रकारांच्या शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची भेट घेऊन निवेदन सादर केले निवेदनात म्हटले आहे की शब्बीर सय्यद हे रात्री घरी जात असताना कोतवाली पोलिसांची गाडी पोलीस ठाण्यात शिरली काही गंभीर घटना घडली असावी असा, असा संशय आल्याने सय्यद यांनी चौकशी केली त्यावर अधिकारी गणेश देशमुख यांनी आक्रमक होत तू मला विचारणारा कोण असे अपमानास्पद शब्द उच्चारले पत्रकार असल्याचे सांगितल्यावर त्यांनी सय्यद यांना शिविगाळ केली कॉलर पकडून ठाणे अंमलदारासमोर मारहाण केली तसेच अपमानास्पद वागणूक दिली सय्यद यांनी विरोध केल्यावर देशमुख यांनी के पुन्हा केली ओळखपत्र मागवूनही नाकारले मोबाईल हिसकावून घेतला व तीनशे त्रेपन्न कलमाखाली गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली मोबाईल व ओळखपत्र परत देताना अपमानास्पद शब्दात धमकावत परत दिसल्यास गुन्हा दाखल करण्याची धमकी दिल्याचे सय्यद यांनी सांगितले या घटनेचा निषेध व्यक्त करत पत्रकार शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना निवेदन दिले यावेळी पत्रकार विठ्ठल लांडगे सुभाष साहेबराव शब्बीर सूर्यकांत नेटके शेख बाबा ढाकणे शेख आदी उपस्थित होते पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी आश्वासन दिले आहे की लवकरात लवकर कारवाई करण्यात येईल काल रात्री आमचे पत्रकार शब्बीर शेख यांना कोतवाली पोलीस ठाण्यातील एक पोलीस अधिकारी आहेत गणेश देशमुख यांनी धक्काबुक्की केली ते वार्ता संकलनासाठी आज गेले होते त्या ठिकाणी पत्रकार आणि पोलिस यांच्यातला समन्वय असला पाहिजे असं आम्ही नेहमी मानतो पण जर का पोलिस अधिकाऱ्यांकडून आमच्या पत्रकारांची वागणूक मिळत असत शंभर टक्के चुकीची आहे आणि रात्री जो काही प्रकार घडला आमच्या पत्रकार मित्राला त्या पोलीस अधिकाऱ्यांना ज्या पद्धतीने वागणूक दिली धक्काबुकी केली शिवगळा करायचा प्रयत्न केला त्यांचा आयकार सुद्धा पत्रकार म्हणून त्यांच्याकडे आज कधी पाहिलं गेलं नाही आश आज आज दे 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 या संदर्भात आम्ही आज, आज आम एस पी साहेबांना भेटायला आलो होतो गारगे साहेबांनी आज त्या संदर्भात आमच्याशी चर्चा केली आणि संबंधित पोलिस अधिकाऱ्यावर कारवाई करतो असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे म्हणून आम्ही त्यांना त्या ठिकाणी निवेदन देऊन बाहेर आलो आहोत पण या पुढच्या काळात जर पुन्हा पत्रकारांवर आशा भेटी जर तुम्ही पोलीस अधिकाऱ्यांनी किंवा अनेक अधिकाऱ्यांनी असं काही दलतशाही करायचा प्रयत्न केला तर आम्ही लोकशाही मार्गाने त्याला उत्तर या ठिकाणी देणार आहोत आणि आता आम्हाला एस पी साहेबांनी ज्या पतीने या ठिकाणी आश्वासन दिले की त्यांच्यावर कारवाई करू परंतु जर आम्हाला पुढच्या आठ दिवसांमध्ये त्या अधिकाऱ्यांवर कारवाई झालेली दिसली नाही तर पुढच्या आठ दिवसानंतर आमचं पत्रकारांचं आंदोलन या ठिकाणी होईल अशी मी या ठिकाणी सांगतो आणि पोलीस दलानं आम्हाला दिलेल्या आश्वासनाप्रमाणे त्यांच्यावर कारवाई करावी तेवढी मी विनंती करतो